चला तर आम्ही आता जेवतो. कशी आहे बिर्याणी? हे बघ या साईडला तलाव बघ कसला मस्त, ते बघ मासे येतात ते मासे. तर मित्रांनो आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं. आतमध्ये व्हिडिओ वगैरे करण्यास मनाई आहे. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आम्ही जातो फिराक. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे कारण वेळ नाही भेटणार. बघा इकडे काम चालू आहे आमचा, बाथरूम वगैरे बांधतो. तर आज सृष्टीचा असा birthday आणि सृष्टी घेऊन जातो आहे मंदिरात. आपण आज चाललो धामापुरात भगवती देवीच्या मंदिरात. तर चला जाऊया, सृष्टी पुढे जाता आणि मी जाते आता संध्याकाळचे जातो, परत रात्री जरा वेगळा प्लॅनिंग आहे. तर आता मंदिरात जाऊन येतो. बघा इकडे आमचा काम चालू असा. आमचे गवंडी आता इले आहेत, मन लावून काम करता गवंडी आमचो. या साईडला बाथरूम वगैरे बांधतो. इकडचं छप्पर वगैरे सगळं काढून टाकलं आणि आता हे बाथरूम घालून वर स्लॅब घालतलो. हे सगळे कामगार इलेले आहेत सध्या 4 दिवस आमच्याकडेच असत आणि गडगो बिडगो सगळा घातल्यानी. तर आम्ही आता जातो मंदिरात. चला येतो जाऊन. ओके चल योग्या चला. तर चला बरेच दिवसापासून प्लॅनिंग करतो, म्हणजे बरेच दिवस म्हणतो आम्ही की धामापुरात जायचा, धामापूरच्या भगवती मंदिरात. तर दिवस पण चांगलो हा म्हणून आज जातो. आता संध्याकाळचे वाजले 3:30 वाजत इले. तर सृष्टीचा birthday हा आणि त्यानिमित्तानं जातो. तर परत एकदा आपण व्हिडिओ तो सृष्टीक birthday विश करूया, वाढदिवसाच्या शुभेच्छा. ओके जाऊया आता. आज पार्टी बिर्टी सगळा स्पॉन्सरशिप सगळा सृष्टी हा जा काय असा तर रात्री ताकद आपला रात्री पण असा प्लॅनिंग थोडासा इकडेच घरीच सगळे मित्र येतले. तर बघूया कोण कोण आज येतात ते घरी आपल्या. चला आता जाऊया. मित्रांनो आम्ही आता येऊन पोचलो भगवती मंदिरच्या इथे, जो असा कुडाळ malvan रोड. आणि आम्ही आता येलो धामापूर गावात. तर इथे समोरच भगवती मंदिर हा. सृष्टीने तिकडे उतरलंय, मी इथे पार्किंग केलंय. आता जाऊया मंदिरात. चला आतमध्ये आहे ना तिकडे. चला असा भगवती मंदिर. चला पुढे तिकडे असा होती ते बघ, थंय घेऊया. ऐकलं ते बघ. चला आणि खूप दिवस मी येता येतंय म्हणते, आज पहिल्यांदाच इलो ना आपण ह्या मंदिरात. तर बघूया आधी जाऊया, दर्शन घेऊया. त्या साईडला तलाव पण हा, म्हणजे धामापूरचा तलाव बोलतात त्या. तर इकडे ओटी घेऊया. कशी आहे ती?
80.
80 रुपये.
तुमच्याकडे सुट्टी आहे.
स्कॅनर नाही, स्कॅनर आहे ना, द्या स्कॅनर द्या, स्कॅनवर मारूया. घेतलं ओटी, ते काय काय आहे, खण ना येतो, खण, नारळ, अगरबत्ती आणि फूल, तांदूळ.
नारळ, अगरबत्ती, फुल, तांदूळ.
तर चला जाऊया, इकडूनच जाऊ काय ना. चला, लोक असत अजून. तर बघा इकडे असं मंदिर भारी आहे ना मंदिर, जुना एकदम कौलारू. चला मी पहिल्यांदा ह्या मंदिरात येलो इकडे, निमित्त सृष्टीचा birthday. चला जाऊया, येऊ. चला ते दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन, नंतर थोडासा या साईडला बघूया तलाव वगैरे, आपल्या घरी पण पोचाचा. तर मित्रांनो आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं. आतमध्ये व्हिडिओ वगैरे करण्यास मनाई आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ केला नाही. त्यांच्या नियमांचं पालन करूया. इकडे आता अगरबत्ती वगैरे लावतो आणि ह्या साईडला तलाव बघूया आपण. वाटता भारी ना मंदिर आहे बघ, सगळं कौलारू, एक नंबर. किती जुना असतात ना,
कशी उभी लावलेली.
जबरदस्त वाटतंय बघ. हे बघ या साईडला तलाव बघ कसला मस्त. ते बघ मासे येतात, ते मासे इकडे. केवढा मोठा तलाव आहे बघ. त्या साईडने पण ना एक जावकर रस्तो हा, अजित बोललेलो हा का, म्हणजे एकदम तिकडे पुढे थंय जाता तो रस्तो.
हम्म.
आता आपण त्या साईडला नको जाऊया, इथेच बघूया. मासे बघ किती आहेत मासे. आता ही ना मळकी इली आहे ना, ती जास्त ना तशीच ती दिसणार ते. तेव्हा बारके मोठे पण असतात, खवळे ते खवळे सगळे
ह्याचे पण असतात मरे, ह्याचे पण येतात मरे.
खवळे. ते मासे येतात बघ, बघ
आमदार खासदार करतात ना.
भारी ना बाबू, किती बघ येतात मासे. हे सगळे खवळे हा, आपल्यासारखे ना.
त्यामुळे ती सगळी काम
तर मित्रांनो आम्ही इकडे आता थोडा वेळ बसलो आणि आता निघालो घरी. घरी जाऊया ना, हो कसो खाता. अरे प्रसादी आहे ते मेल्या सगळ्यांका देवची असता, नाहीतर काय.
खावकच घे.
चला आता ह्यो म्हणता माका काहीतरी होया वाटेत खाव, तर बघूया काय देता तो आमका खाव. चला जाऊया आपल्या घरी पण जा पोचायचा लवकर. चला तर चला निघूया. तिकडे त्यांची तो भांडा होता ओटीचा, आता दिल्यान सृष्टीन, आणि काहीतरी प्रसाद घेता, घेतलं की डायरेक्ट घरी.
चला आता काय घेतलं?
काय नाही, गोळी घेतली.
कसले? आला माका वाटलं प्रसाद घेतलास काय.
मिरे.
हे गोळी मिरमिरे,
हो. तसंच काय घेतलं?
तर माका वाटलं काय प्रसाद बिसाद घेतलास.
शेंगदाणे बिंगदाणे घेतले.
शेंगदाणे नको, चला मग. तर मित्रांनो आम्ही आता निघालो घरी. आपल्याकडे आज सृष्टीचा वाढदिवस पण साजरा करूचा. सृष्टीक माहीत नाही, सृष्टीक सरप्राईज द्यायचा. तर आपल्या घरी आपले मित्र पण येतात, तर कोण कोण येतात ते बघूया. लकी तर फिक्स हा malvani लाईफ, आणि अजून कोण कोण येतात ते बघूया, कारण रात्री सगळेजण आपल्या घरीच जेवक असतले. जेवणाचं वगैरे छोटंसं एक कार्यक्रम केलेलो. तर आता जाऊया घरी, कारण ते लोकं पण येतील तेवढं आपण पोचतलो. चला, आणि त्याच्यानंतर रात्री परत काय प्लॅनिंग हा म्हणतात, जरा नदीत जाऊन फिरून यायचा. तर ता कसा काय प्लॅनिंग होता आता बघूया. तर आता आम्ही निघतो घरी, कारण जाऊचा साधारण अर्धो पाऊण तास लागता घरी पोचाक. मध्ये श्रेयश म्हणता माका काहीतरी नाश्ता होया, तर तेका बघूया काहीतरी नाश्ता वगैरे द्यावया. चला तर क्यात थांबलो नाक्यावर, आणि इथे आम्ही आता चाय पितो.
हे परत काय नाही संपली आता भारी असं करले.
आणि गो चाय चाय नाही काय मेले शे.
ते घालली तू पण वडे तर खावायचे.
हे बघ, ही अशी दुकानवाली, ही असली पाहुणी असतं ते चाय देणार नाही.
ए बाबा, ती व्हिडिओ करू नको, आमची व्हिडिओ करू नको, दाखवू नको रे.
चल मेलास काय तुम्ही. तर बघा आमका ह्याने फक्त वड्यार भागवल्यान, चायच पिवची होते.
ती मेले अवतार पोरगा असं काय करू नको रे पोरा, करू नको रे, नको रे बाबा, करू नको.
अगो दुकान चालवतं अवतार कसलो काय नाही काय रे बाप्या. मग झील बघ गो, खा तू खा, आज तुका बनवून वड्यारच भागवचा का.
ए खांदा देव.
तर मित्रांनो आम्ही येऊन पोचलो आता घरी मंदिरातून, आणि आता कोण कोण येतात बघूया. आपल्याकडे जेवसाठी येवचत स्पेशल birthday साठी सृष्टीच्या. तर आता कोण कोण येतात घरी त्यांची वाट बघूया. चला तर मित्रांनो आपल्या घरी आलेत आपले मित्र अक्षय, मालवणी विरण बाजार.
गावठी गावठी
आता गावठी बाजारच झालो तो.
गावठी हा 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 नवीन तो तो ब्रँड
आणि आता गावठी नवीन ब्रँड आला त्याचा.
हा गावठी पण, हा खरंच तुझा गावठी मेन ब्रँड ना.
सांग तो नवीन. हा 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 का सांग मेन मेन तो सगळा गावठी प्रोडक्ट सगळे मिळतात.
काय काय भेटतं तुझ्याकडे तर? हा
तेल, तूप, गावठी गाईचं तेल, खोबरेल तेल, सॉरी गावठी गाईचं तूप, खोबरेल तेल, मच्छी मसाला, चिकन मसाला जे काय असतील ते, आणि इतरही गावठी प्रोडक्ट असत, जसं की कोकळ, कोकम, आगूळ, ह्या सगळा ह्या पण सगळा.
ओके, तूप, हां काजू वगैरे सगळं.
तर तुम्ही चेक करा.
ओके ओके, तर तुझा नंबर सांग.
9996662 165.
ओके, जर काय ह्याच्यातला ऑर्डर करायचं असेल तर अक्षयला नक्की कॉल करा आणि अक्षयच्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, Malvani villain बाजार.
Malvani
आणि आपले Amol Sawant YouTube famous YouTuber reel star, त्यांची बायको येऊक नाही, बायको आणलेली नाही,
famous reel star, famous महाराष्ट्रातले फेमस रील स्टार.
म्हणून जरा उदास.
महाराष्ट्रातले फेमस.
तो बघून
हां, म्हणून बायको येऊक नाही म्हणून थोडेसे उदास होत.
नाही नाराज नाराज.
चेहऱ्यावर
नाही, पण त्याका आता मी खादनात नेतोय नदीत, वाय जरा खुश करून आणतोय.
हा, पूर्ण देते का?
ओके, बरोबर. होडी हलवतात ना, नाही तर त्या दिवशी सारखे पाणी यायचं होडीयेत.
मोठं झालं. मी चालवते, मी चालवते एवढी.
<laughs> आणि हे आपले malvani लाईफ
आज मी तुझ्या बाजूकच बसतो.
देव, युट्यूबरांचे देव,
असा अकडे दिसणंच नाही रे, हे असं दिसणार हे.
हे असे करतात माझ्याकडे हे करतात.
हा, असे हे युट्यूबरांचे देव असा अक्षय म्हणता.
युट्यूबरांचे देव.
हा, तर सगळेजण आपल्या घरी इलेत. सृष्टीचा birthday आणि birthday साजरा करूचा. आणि केक पण आणले नाही बघा. आणि हा मिसेस malvani लाईफ आणि हा ज्युनियर malvani लाईफ. तर चला आता केक कापून घेऊया. तर बघा केक आणले नाही आणि केक बनवला श्रुती कांबळी.
येस, श्रुतीने बनवलं.
श्रुतीन बनवल्या ना, भारी बनवल्या. फुला खाऊची आहेत काय ती?
नाही, खोटी आहे.
असं अमोल विचारता, फुला खाऊची आहेत का?
नाही, खोटी.
खोटी. <laughs> आमका वाटलं खाऊची फुला.
Not edible.
फुला ती.
खाऊची असती तर.
काय बनवतलं आज स्पेशल?
आपण बिर्याणी आणली आहे.
बिर्याणी आणली आहे आपण, इकडे आहे चिकन बिर्याणी. आणि आपण हे लॉलीपॉप बनवणार ना, लॉलीपॉप बनवणार. त्याच्या आधी आम्ही नदीत जाऊन येतलो.
खाली बघा.
ओके, ए खाली बघ. तर आज माका वाटतं सृष्टी ना पहिल्यांदा आयुष्यात केक कापताला.
हो.
हा
नाही तर आजपर्यंत मासेच कापलेले
ना, हा मासेच कापलं नाही, जिताडे काळुंद्रा केक आज पहिल्यांदाच कापताला.
आणि कुर्ले.
हा,
लकी दा खंय गेलो?
Thank you.
Lucky दादा जेवण बनवतोय.
लॉलीपॉप करता तो बघ, जेवण बनवतो.
कधी गेली आहे?
हा हा,
हा, मॅचिंग.
हा, मॅचिंग, निळा आणि पांढरा.
मॅचिंग केलंय बघ.
पण हाफ पॅन्ट रा.
मग म्हणजे हाफ पॅन्ट आता आमका जाऊचा खाली, बरोबर.
पॅन्ट
बार बार
तुका करूचा होय तर.
पाया पडा काय? चलो लॉलीपॉप देतो
अरे पहिलो आयलो ओवाळलो बाबू थांब.
अरे याच्या वेळेला काय खातात खाऊन. चला, केक खाऊ.
चला, केक कापू, केक कापा. चल. अरे तू घेईल किती होयो.
काय कापा.
Happy birthday.
Happy birthday.
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Vahini, happy birthday to you.
एका ए, जा, का, केक खा. एका पण बरोबर, एका पण बरोबर.
बरोबर.
चला, पटापट बघा.
हा, पटापट बरोबर, आमका जाऊचा, आमका जाऊचा, पटापट बरोबर.
इथे आहे birthday, पण आम्हाला घाई लागली नदीत जायची. पटापट नदीत जायची घाई लागलेली आहे.
हा, बरोबर ना, आपल्या नदीत जाऊचा. कारण अक्षय पहिलं नवीन येलो
हा, अक्षय रात्रीचं पहिल्यांदा येतो ना
हो बरो.
पहिल्यांदा.
नदीत.
होय की नाही?
दिवसाचं इलेलं आहे.
हा.
हो बरो.
ए बायको बरवते, थांबा रे.
उशी बिशी घेऊन चल.
काय?
लावू जरा गाला बिलाक मग.
वा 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 वा.
तोच लावूया मला गाला.
हा.
बिर्याणी आहे आणि
हात पुसून घे. त्याची गाडी एक लागला.
गो भाई झाला ना.
थंडीचे क्रीम.
तर आपले शेफ आता हे बनवतात काय, Chicken
Chicken lollipop.
Lollipop, chicken lollipop starter हा चिकन लॉलीपॉप.
lollipop स्टार्टर. नवीन शेफ आले आहेत
वहिनी तुम्ही या करा आधी. मी हात धुवून येतो.
स्पेशल. हा लकी कांबळेंच्या हातचा चिकन लॉलीपॉप खायचा आहे आपल्याला आणि लवकरात लवकर जिताड्याला जायचं आहे. बस आमका झाले 5, बस झाले, बाकीचे भाजतील मग खातील.
पाच काय, दोन दोन तर खाणार आपण.
नको आमचा काय. हा मस्त.
आज birthday केलो केलो नाही केल्याने.
हम्म. हम्म.
हा चावली चावली मुगळी चावली.
मस्त. पाणी असा तुमका वया थंड तर भरून ठेवू का पितत थंड.
हे बघा इकडे आता शेजवान चटणी आणि लॉलीपॉप आमच्यासाठी तयार झालेला.
हो.
बाकीचे ही काय त्या बघून घेतील खाऊचा, मग आम्ही तोपर्यंत येतो. चला तर मित्रांनो आम्ही खाऊन घेतो. कसे झाले रे? भारी बनवले ना, एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
तूच बनवलं ना? <laughs> तू एक नंबर सांगतो. हो सांगा कोण अमोल बघ चिकन लवर होय ना.
एक नंबर
आता मी खाऊन बघतोय. चला
मस्त झाले.
मित्रांनो आम्ही इलो आता मासे पकडून.
येस.
आमका काय जास्त नाही मासे गावले, हे बघ एवढे गावले.
खय
बॅटरी आण गो.
आणलाच पण.
बिर्याणी.
एवढे मासे गावले. एक जिताडो गावलो आणि एक जिताडो उडान गेलो.
आणला नाही.
बघला व्हिडिओ बघला दाखवते. तर आता आम्ही जेवतो, बिर्याणी खातलो.
ए अधिराज, काय करतोय तू?
चला बिर्याणी. अमोल चल घरात ये, बाहेर घेते थांबतं. चला चला तर आम्ही आता जेवतो. कशी आहे बिर्याणी? ह्यांनीच आणल्या आणि त्याकाच विचारतो कशी आहे.
लक्ष्मण आणू अजून?
अक्षय बरी आहे? मासे धरू कसे होते? कसो होतो अनुभव असतो मासे धरूचो?
भारी होतो.
भारी ना,
एक चढ गावलो, बाकी सगळे हा खाऊन झालो.
काढून जा. गावतील रे गावतील आमका असे जिताडे. अमोलान गाराना नाही घातल्यान ना. हां तो घराक जावचा घेऊन येलो, जाता घराक जातोय घराक जातोय. आणि ह्याने लॉलीपॉपवर जोरत हे बघ. म्हाका वाटतं ती तिसातली 25 हे 15 एक ह्यानीच चलवल्यानी. तर मित्रांनो आमका आता जेवण बिवन आता वाजले रात्रीचे 12 वाजत इले. लकी वगैरे सगळे आता घरी निघाले.
चला आमका आमका वया.
आम्ही पण माशा विषय गेलेलो त्यामुळे उशीर झालो आमका. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ते तेल त्या बाटलीत ओतून ठेवा.
चला तर गुड नाईट.